नमस्कार, Sheetal's Cookery या चॅनेलमध्ये सर्व सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्सचे मनापासून स्वागत. आज आपण मुखवास बघणार आहोत, त्यासाठीचे पदार्थ इथे दिसत आहेत. सुरुवातीला आपण भोपळ्याच्या बिया दिसत आहेत, पांढरे तीळ, अळशी, धन्याची डाळ, बडीशेप, सूर्यफुलाच्या बिया आणि ओवा. हे सर्व पदार्थ आहेत ते अर्ध्या बाऊल आहे आणि ओवा मात्र पाव बाऊल आहे, कारण तो उष्ण असतो म्हणून आणि तिखटही असतो. चला तर मग सुरुवात करूयात आपण. आता सुरुवातीला आपण बडीशेप घेतलेली आहे. ऑलरेडी आपण जी कढई आहे ती तापत टाकलेली होती आणि बडीशेप आता आपण खमंग भाजून घेणार आहोत. तर ही जी बडीशेप आहे हे घेण्यामागचं कारण म्हणजे बडीशेप ही बुद्धीला खूप चांगली असते, आणखीन ती पाचकही असते. एरवीसुद्धा बरेच जण जेवण झाल्यानंतर बडीशेप खातात, तर ती याचसाठी. तसं बडीशेपेच्या आपण काड्यासुद्धा काढून घेतलेल्या आहेत, म्हणजे व्यवस्थित निवडून घेतलेली आहे. तसेच जे सर्व पदार्थ आपण वापरणार आहोत ते सुद्धा व्यवस्थित आपण निवडून घेतलेले आहेत. बडीशेप आता भाजून झालेली आहे, सगळीकडे वास सुटला आहे. ती झाल्यानंतर आपण आता त्याच्यामध्ये घालतोय धन्याची डाळ. धन्याची डाळ ही मुळातच थोडीशी कुरकुरीत असते, पण एखाद वेळेला पावसाळ्याच्या दिवसात ती सादळते, तर त्यामुळे ती आपल्याला भाजून घेतलेली केव्हाही चांगली असते. याला मुळातच मीठ लावलेलंच असतं, त्यामुळे शेवटी जेव्हा आपण थोडंसं मीठ घालून ती हे कालवणार आहोत परत एकदा मुखवास, तर त्यावेळेला लक्षात ठेवायचं की ह्याला थोडासा मीठ असतं म्हणून धन्याच्या डाळीला. आता ही सुद्धा आपण छान परतून घेणार आहोत. धन्याची डाळ आता आपली चांगली भाजून झालेली आहे आणि ती आता आपण काढून घेतोय आणि ती काढून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये अळशी घालतोय. अळशी ही तब्येतीला खूपच चांगली असते. अळशी खोकल्यासाठी मुख्यतः चांगली आहे, तर ती खाल्ली की कफ बाहेर पडायला मदत होते. कढईमध्ये आता आपण अळशी घातलेली आहे आणि ही जी अळशी आहे ती आपण आता खमंग भाजून घेणार आहोत. छान भाजून झाल्यानंतर त्याला असं भाजल्या गेल्याचा असं तडतड आवाज येतो, तो येईपर्यंत आपण भाजणार आहोत, म्हणजे ती खातानासुद्धा कुरकुरीत लागते. तर अशी मी ती खमंग भाजून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. अळशी भाजल्याचा तडतड आवाज यायला लागलेला आहे, त्यामुळे आता ती मी काढून घेणार आहे आणि ती काढून घेतल्यानंतर आपण गॅसवर कढईमध्ये टाकणार आहोत ओवा. ओवा हा पचनाला मदत करणारा तर आहेच आणि तो खाल्ल्यामुळे म्हणजे पोट जर दुखत असलं तर ते अगदी थांबून जातं. तसंच जर आपल्याला सर्दी झालेली असली तरीसुद्धा ओव्याची पुरचुंडी करून जर दिली कोणाला तर, आणि ते थोडासा असा हातावर घासल्यासारखं करायची पुरचुंडी ती, तर आणि मग हुंगायची, म्हणजे मग त्याचा वास घेतला की सर्दी जी असते ती मोकळी व्हायला मदत होते. तर हा जो ओवा आहे तो असाच आपण छान भाजून घेतोय आणि तो आता भाजून झालेला आहे आणि तोही मी आता काढून घेतलेला आहे. ओवा भाजून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालतोय भोपळ्याच्या बिया. भोपळ्याच्या बिया ह्या खूप पौष्टिक असतात आणि एकतर चविष्ट पण असतात, म्हणजे या नुसत्या खाल्ल्या तरीसुद्धा खूप छान लागतात. तर ह्या आपण खमंग भाजणार आहोत. तर ह्या आता भाजताना थोड्याशा असं भाजत आल्या की पुटपुट आवाज येतो आणि त्याचा कलरही थोडासा बदलतो, म्हणजे हिरव्या असतात त्या थोड्याशा पिवळसर होतात, पण त्या भाजल्या जाणं आवश्यक असतं कारण त्या खमंग लागतात. तर आता ह्यासुद्धा मी छान भाजून घेतलेल्या आहेत भोपळ्याच्या बिया आणि ते झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकतोय सूर्यफुलाच्या बिया. सूर्यफुलाच्या बिया ह्या तेलबिया असतात आणि त्याही शरीराला अतिशय आवश्यक असतात. ह्या तेलबियांपासून जे तेल निघतं तर ते आपण आपल्या अन्न पदार्थ शिजवण्यासाठी वापरत असतो. या सूर्यफुलाच्या बिया ह्याही आपण खमंग भाजून घेणार आहोत. सूर्यफुलाच्या बिया ह्यासुद्धा शरीराला अतिशय उपयुक्त असतात. त्या आता आपल्या भाजून झालेल्या आहेत आणि त्या मी काढून घेते आणि त्याच्यामध्ये आपण आता घालतोय पांढरे तीळ. पांढरे तीळ हे शरीराला अतिशय म्हणजे हाडांना मजबूती देणारे असतात आणि हे शक्तिवर्धक असतात. तर हे तीळ माझ्याकडे ऑलरेडी भाजलेलेच होते, हे फक्त मी आता गरम करून घेतले आणि मग आता मी गॅस बंद केला. अशा प्रकारे आपले हे सर्व पदार्थ भाजून झालेले आहेत आणि ते नीट मिक्स करून घ्यायचे. मिक्स करता करता एकीकडे आपण त्याच्यामध्ये मीठ पण घालणार आहोत, काळं मीठ. तर काळं मीठ आपण अंदाजाने म्हणजे चवीपुरतं घालणार आहोत आणि ते छान मिक्स करून घेतोय आपण. मिक्स करून घेतल्यानंतर ते आपण हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायचे, म्हणजे सगळे पदार्थ कुरकुरीत राहतात आणि बाहेरच्या हवेचा त्याच्यावर परिणाम होत नाही. बघा आहे की नाही आपल्या पदार्थांची मजा, किती गुणधर्म आहेत प्रत्येक पदार्थात. मग कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कळवा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. पुन्हा भेटूच अशा उपयुक्त रेसिपीसह. धन्यवाद. Thank you.